हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज आपण फ्युचर टेन्स म्हणजेच भविष्यकाळ बघणार आहोत. प्रत्येक टेन्सचे इंग्लिशमध्ये चार चार प्रकार असतात, तसे फ्युचर टेन्सचे सुद्धा चार प्रकार आहेत आणि ते चारही प्रकार आज आपण घेणार आहोत. पहिला आहे सिम्पल म्हणजे साधा भविष्यकाळ, सिम्पल फ्युचर टेन्स, साधा भविष्यकाळ. दुसरा आहे कंटिन्युअस, कंटिन्युअस म्हणजे चालू, फ्युचर कंटिन्युअस टेन्स, चालू भविष्यकाळ. तिसरा आहे परफेक्ट, परफेक्ट म्हणजे पूर्ण, फ्युचर परफेक्ट टेन्स, पूर्ण भविष्यकाळ. आणि चौथा आहे परफेक्ट कंटिन्युअस, परफेक्ट कंटिन्युअस म्हणजे चालू पूर्ण, म्हणजेच चालू पूर्ण भविष्यकाळ. असे आहेत हे एकूण चार प्रकार आणि त्यात आपण दोन क्रियापदं आज घेणार आहोत. एक तर मी इथे ऑलरेडी लिहिलं आहे गो, वेंट, गॉन. गो म्हणजे जाणे हे मुख्य क्रियापद, त्याला मी लिहिलं V1, V म्हणजे वर्ब, क्रियापद नंबर 1, मेन क्रियापद. हां, दुसरं वेंट, त्याला मी लिहिलं V2, V2 म्हणजे वर्ब नंबर 2 म्हणजेच भूतकाळी रूप, क्रियापदाचं भूतकाळी रूप. आणि तिसरं आहे गॉन, त्याला म्हणतात पास्ट पार्टिसिपल, शॉर्टमध्ये म्हणतात PP, ते आहे वर्ब नंबर 3, V3, क्रियापदाचं तिसरं रूप. हे एक घेऊया वाक्य बनवताना आणि अजून एक आपण क्रियापद घेऊया, टेक, टूक आणि टेकन. टेक, टूक आणि टेकन हे दुसरं घेऊया क्रियापद. आता टेक हे आहे V1 पहिलं क्रियापद, भूतकाळी रूप V2 आणि क्रियापदाचं तिसरं रूप पास्ट पार्टिसिपल V3. ही दोन क्रियापदं घेऊन आपण 7 वाक्य बनवूया. आता 7 वाक्य कसली तर मी ती सांगते. I, he, she, it, we, they आणि यू. 7 आहेत, 7 सर्वनामं आहेत. सर्वनामांना आपण इंग्लिशमध्ये म्हणतो प्रोनाऊन्स. 7 प्रोनाऊन्स आहेत. 7 प्रोनाऊनची 7 वाक्य आपण बनवूया. आय म्हणजे मी, ही म्हणजे तो, शी म्हणजे ती, इट म्हणजे ते. आता हे इट हा जो शब्द आहे एकवचनी सर्वनाम आहे आणि हे सर्वनाम आपण पक्ष्यांना, प्राण्यांना, वस्तूंना, वनस्पतींना असं कशालाही वापरतो, पण माणसांना वापरत नाही. तरीही एक अपवाद आहे त्याला आणि तो म्हणजे आपण म्हणतो ते बाळ आहे, it is a baby. बेबीसाठी, एकट्या बाळासाठी आपण इट हा शब्द वापरू शकतो. एकवचनी सर्वनाम, सिंग्युलर प्रोनाऊन.
वी आम्ही, दे तुम्ही, तुम्ही म्हणजे ते सगळेजण, तिसरा थर्ड पर्सन त्याला म्हणतात, तिसरं म्हणून ते सर्वजण, दे म्हणजे ते सर्वजण. आणि यू म्हणजे यूचे परत तीन मराठीत अर्थ आपण घेऊ शकतो. यू म्हणजे एकतर आपण तू, तू म्हणू शकतो किंवा आपण तुम्ही सर्वजण अशा अर्थी अनेकवचनी अर्थ घेऊ शकतो. अनेकवचन म्हणजे प्लुरल. किंवा आपण व्यक्ती एक आहे पण मराठीत आपण त्या व्यक्तीला आदरार्थी तुम्ही म्हणतोय, तरीही आपण यू हाच शब्द इंग्लिशमध्ये म्हणावा लागतो. असं English you हा शब्द एक असला तरी मराठीत त्याचे तीन वेगवेगळ्या प्रकारे आपण उपयोग करू शकतो. ओके, तर आता आपण सिम्पल फ्युचर टेन्समध्ये वाक्य बनवतोय या 7 प्रोनाऊन्सपासून. पहिलं आपण टेक हे क्रियापद घेऊया ह्या काळासाठी. I take, sorry, future tense आपण घेतोय. I shall take किंवा I will take. I shall take, I will take. आता इथे आयला शलसुद्धा चालतं, विलसुद्धा चालतं, काहीही एक. I shall take, I will take. मी घेईन, सरळपणे साधा भविष्यकाळ आहे, मी घेईन. टेक म्हणजे घेणे. दुसरं ही, हीला फक्त विल लागतं. He will take, he will take, तो घेईल. She will take, she will take, ती घेईल. It will take, it will take, ते घेईल. ते म्हणजे एकवचनी सर्वनाम आहे ते. वी, परत वीला शल किंवा will take. We shall take, we will take, आम्ही घेऊ. आणि दे, त्याला विलच लागतो फक्त. They will take, ते घेतील. आणि you will take, you will take, तू घेशील किंवा तुम्ही घ्याल, भविष्यकाळ. हां, हे झालं पहिलं. आता रचना जर बघायची असेल तर कशी असणार आहे आपली रचना? पहिला सब्जेक्ट म्हणजेच पहिली 7 प्रोनाऊन्स जी आहेत ती सगळी सब्जेक्ट्स आहेत, कर्ता आहे. पहिला कर्ता घ्यायचा, अधिक शल किंवा will, शल किंवा विल अधिक शल फक्त आयला आपण म्हणू शकतो किंवा वीला म्हणू शकतो. बाकी पाची यांना फक्त विलच वापरू शकतो, पण आय आणि वीला आपण विलसुद्धा वापरू शकतो. शल किंवा विल काहीही चालेल. ओके, म्हणून इथे शल किंवा will plus आता टेक हे मुख्य क्रियापद म्हणजेच मी आज लिहिते V1.
V1 take, क्रियापद पहिलं रूप म्हणजे मुख्य क्रियापद, वर्ब, मेन वर्ब ते घ्यायचं त्यानंतर. अशी ही आपली रचना, साधी सोपी रचना. सब्जेक्ट अधिक शल किंवा विल घ्यायचा, अधिक क्रियापद पहिलं घ्यायचं. आणि अर्थ तर कळलाच आहे, मी करेन, भविष्यात एखादी गोष्ट मी घेईन, मी करेन असं जे म्हणतो ते आपण या काळात बोलतो. सोपं आहे. दुसरा बघूया, कंटिन्युअस चालू भविष्यकाळ. सेम वाक्य आपण या काळात करूया. I shall किंवा will be, I shall be taking, I will be taking लिहायचं आहे पुढे, TAKING. I shall be taking, I will be taking, मी घेत असेन. क्रिया चालू असेल, भविष्यकाळातली चालू क्रिया, मी घेत असेन. दुसरं, he will be taking, he will be taking, तो घेत असेल. He will be taking, तो घेत असेल. She will be taking, she will be taking, ती घेत असेल. She will be taking, ती घेत असेल. It will be taking, it will be taking, ते एकवचनी घेत असेल. It will be taking, ते घेत असेल. वी, परत वीला शल किंवा विल दोघातलं एक, बी टेकिंग. कसं म्हणू आपण? We shall be taking किंवा we will be taking आणि अर्थ आम्ही घेत असू. They will be taking, they will be taking, ते घेत असतील. They will be taking, ते अनेक वचन घेत असतील. आणि you will be taking, you will be taking. आता परत दोनदा तीनदा म्हणावं लागेल, तू घेत असशील, तुम्ही अनेक घेत असाल किंवा तुम्ही आदरार्थी घेत असाल. अशी ही ह्याची वाक्य झाली आपली सात बनवून. रचना लगेच बघूया कशी आहे ती. पहिला ऑफकोर्स सब्जेक्ट आहे, सब्जेक्ट म्हणजे कर्ता आहे. सात प्रोनाऊन्स, सात सर्वनामं ही आपली ह्या वाक्यांमध्ये कर्ते आहेत. सो पहिला सब्जेक्ट म्हणजे कर्ता, अधिक परत भविष्यकाळ असला की शल किंवा विल हा शब्द घालावाच लागतो, कारण तो भविष्यकाळ आहे. शल विल भविष्यकाळीच रूपं आहेत, ती लिहावीच लागतात ते शब्द. शल कधी एकतर आयला म्हणा किंवा वीला म्हणा, बाकीच्यांना फक्त विलच लागतं. ऑफकोर्स I आणि वीला सुद्धा विल आपण म्हणूच शकतो. सो शल किंवा will plus प्रत्येक वाक्यात बी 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 हा शब्द मध्ये आलेला आहे, ती रचना आहे, प्लस बी.
प्लस V1, त्या V1ला आपण ING हा प्रत्यय जोडला. आता V1 म्हणजे वर्ब नंबर 1, क्रियापद पहिलं टेक, त्या टेकला आपण ING प्रत्यय जोडला. ING प्रत्यय हा फक्त क्रियापद पहिलं जे असतं त्यालाच आपण जोडू शकतो. दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रियापदाला ING आपण लावूच शकत नाही, तसे शब्दच नाही इंग्लिशमध्ये. फक्त टेकिंग एवढंच आपण म्हणू शकतो. आणि अजून एक बारीकशी टीप, टेकचं स्पेलिंग पहा, TAKE, E आहे ना, इथे लिहिताना काय लिहिलं, TAKING. या ईचं काय होतं, जेव्हा शब्दात शेवटी ई येतो तेव्हा ING लावताना तो ई काढला जातो, असा नियम आहे. त्याप्रमाणे TAKING टेकिंगचं स्पेलिंग झालं. ओके, रचना सांगितली. आणि कधी बोलायची ही वाक्य, आता भविष्यकाळात, आपण भविष्यकाळाबद्दल बोलतोय. भविष्यकाळात जर मला म्हणायचं असेल की त्यावेळेला उद्या मी असं असं करत असेन, असं जर मी म्हटलं, उद्या त्यावेळेला मी असं असं करत असेन, तर मग त्यावेळेला उद्या वेळ फिक्स आहे अमुक एखाद्या वेळेला, पण उद्या भविष्यकाळात आहे. ते भविष्यकाळ उद्याच असेल असं नाही, कुठचाही असेल भविष्यकाळ, पण भविष्यकाळात त्यावेळेला मी असं असं करत असेन, असं बोलताना आपण अशी वाक्य ह्या रचनेत बनवायची. रचना तर कळली. आपण त्या वेळेला यासाठी ॲट that time he phrase वापरायची असते त्या वेळेला म्हणण्यासाठी. For example, I shall be taking food at that time. त्यावेळेला उद्या, टुमॉरो, त्यावेळेला उद्या मी घेत असेन, जेवण घेत असेन. ओके, अशा अर्थी हे वाक्य ॲट that time, त्यावेळेला एखादी क्रिया भविष्यात जेव्हा चालू असेल तेव्हा आपण ते वाक्य ह्यानुसार बनवायचं आहे. पाहूया तिसरा काळ, perfect tense. Future perfect tense म्हणजेच काय म्हणायचं मराठीत, पूर्ण भविष्यकाळ. वाक्य लिहूया परत सात आपण त्याची, पण आता यांच्यासाठी गो, वेंट आणि गॉन हे क्रियापद घेऊया. मुद्दाम दोन वेगळी वेगळी क्रियापदं घेतली आहेत लक्षात येण्यासाठी की काय आपण कसं बनवतो ते वाक्य. तर आपण गो घेतोय आता. आय घेतला की परत I shall किंवा I will. Okay, I घेतला की एकतर आपण शल म्हणतो किंवा विल म्हणतो, म्हणून I shall किंवा I will have taken. I shall have taken, I will have taken म्हणजे मी घेतलेलं असेल. हां, सॉरी, इथे टेकन नको, आपण गो घेतोय. हां, वाक्य गो मुद्दाम घेतोय वेगळं. I shall किंवा I will have gone. Gone घेऊया, त्याचं तिसरं रूप. I shall किंवा I will have gone, मी गेलेले असेन. ओके, मी गेलेले असेन भविष्यकाळात. दुसरं, he will have gone.
He will have gone, तो गेलेला असेल. He will have gone, तो गेलेला असेल. तिसरं, she will have gone. She will have gone, ती गेलेली असेल. She will have gone, ती गेलेली असेल. It will have gone. It will have gone, ते एकवचनी गेलेलं असेल. ते गेलेलं असेल. It will have gone. We, we आला की परत शल किंवा विल यातलं एक, पुढे हॅव आणि gone. We shall have gone, we will have gone, आम्ही गेलेलो असू. त्याच्या पुढे they will have gone. They will have gone, ते गेलेले असतील, अनेक वचन. आणि you will have gone. You will have gone अर्थ परत तू गेलेला असशील, तू गेलेली असशील, तुम्ही गेलेले असाल अनेकवचनी किंवा तुम्ही गेलेले असाल आदरार्थी. आता इथे रचना बघूया पहिली. नेहमीप्रमाणे सब्जेक्ट म्हणजे कर्ता पहिला, सगळी साती प्रोनाऊन्स सर्वनामं ही या वाक्यांमध्ये आपले कर्ते आहेत. प्लस शल किंवा विल. शल किंवा विल आपल्याला भविष्यकाळ दाखवतात, ते लिहायलाच लागतं कारण वाक्य भविष्यकाळी बनवतोय. शल कधी वापरायचं? आय शल किंवा we shall. आणि विल कधी वापरायचं? बाकीच्या सगळ्यांना विल. पण ऑफकोर्स I will आणि we will हे पण बरोबरच आहे. विल वापरा किंवा शल वापरा, पण बाकीच्या पाच प्रोनाऊन्सना मात्र शल वापरू शकत नाही आपण. ओके, सो शल किंवा विल. त्याच्यापुढे हॅव हा शब्द सगळ्या ठिकाणी आला आहे. Have, have, have सगळीकडे सेम आलं आहे. प्लस PP म्हणजेच ब्रॅकेटमध्ये मी लिहिते वर्ब नंबर 3. PPचा अर्थ पास्ट पार्टिसिपल, क्रियापदाचं तिसरं रूप. वर्ब नंबर 3, वर्ब म्हणजेच क्रियापद, तिसरं क्रियापद. इथे gone, go, went, gone. Gone हे तिसरं रूप झालं जे आपण इथे सगळीकडे घेतलं. आणि हे वाक्य कधी वापरायचं की अमुक अमुक वेळेपर्यंत मी तिथे गेलेले असेल, असं जर मला मराठीत म्हणायचं असेल, उद्या या या वेळेपर्यंत मी तिथे गेलेले असेल. I will have हे वाक्य, I will have gone there by this time किंवा by that time. By that time म्हणजे त्या वेळेपर्यंत, बाय that time.
म्हणजे अमुक अमुक वेळपर्यंत ती घटना पूर्ण झालेली असेल भविष्यकाळात. भविष्यकाळ पूर्ण येतो, घटना पूर्ण होते, क्रिया पूर्ण होते. पूर्ण या नावातच ते कळतं आपल्याला, पूर्ण झाली क्रिया अमुक अमुक वेळपर्यंत भविष्यात झालेली असेल असं आपल्याला म्हणायचं आहे. क्रिया अमुक अमुक वेळपर्यंत भविष्यात पूर्ण झालेली असेल अशा अर्थी अमुक अमुक वेळपर्यंत म्हणून आपण इंग्लिशमध्ये ती फ्रेज म्हणायची असेल, वाक्प्रचार वापरायचा असेल तर आपण बाय that time असं म्हणू शकतो. हे झालं तिसरं. आता चौथा प्रकार आपण बघूया, शेवटचा प्रकार, perfect continuous, future perfect continuous tense. अर्थ मराठीत चालू पूर्ण भविष्यकाळ. सात वाक्य बनवूया. I shall किंवा will have been going. I shall have been going किंवा I will have been going म्हणजे मी जात असेन. फक्त आता फरक इथे सुद्धा मी लिहिलं आहे I will be taking, मी घेत असेन. इथे मी म्हणते I shall किंवा I will have been going, मी जात असेन. पण फरक काय आहे की ही घटना जी आहे ती एका विशिष्ट वेळेसाठी भविष्यकाळातल्या अशी आपण म्हणतो वाक्य ती, आणि ही क्रिया जी आहे भविष्यकाळच आहे, पण भविष्यकाळात जरा आधीपासून सुरू असणारी क्रिया चालू आहे, पुढेही चालू राहणार आहे भविष्यकाळात, असं जेव्हा आपल्याला म्हणायचं असेल, एखादी क्रिया बराच वेळ चालू असणार आहे भविष्यकाळात, त्यावेळेला आपण ते ह्या पद्धतीने म्हणतो. सात वाक्य लिहिते आणि मग परत एक्सप्लेन करते मी काय म्हणते ते. सो पुढचं वाक्य आहे he will have been going. He will have been going. He will have been going, तो जात असेल. पुढचं she will have been going. She will have been going. She will have been going, ती बराच वेळ जात असेल. त्याच्या पुढे it will have been going. It will have been going. It will have been going. अर्थ आहे ते एकवचन, बराच वेळ जात असेल. त्याच्या पुढे वी, वी आला की त्याला शल चालेल किंवा विल चालेल. पुढे have bin going हे सेम, have bin going हे same. We shall have been going किंवा we will have been going, आम्ही बराच वेळ जात असू. त्याच्या पुढे they will have been going.
They will have been going. They will have been going. ते अनेक वचनी आहे, बराच वेळ जात असतील. आणि पुढचं शेवटचं, you will have been going. या वाक्यांवरूनच रचना लगेच क्लिअर होते. खाली लिहूयाच आपण, पण अर्थ सांगते. You will have been going, तू बराच वेळ जात असशील किंवा तुम्ही बराच वेळ जात असाल. ही झाली आपली 7 वाक्य. रचना, सब्जेक्ट पहिला. सब्जेक्ट म्हणजे काय? कर्ता. त्याच्या पुढे आपण काय लावतोय? एकतर शल लावतोय किंवा विल लावतोय. आता मगाचपासून शल आणि विलचे मी सांगतेय, अर्थ नक्कीच कळला असेल. आय आणि वीला आपण शल लावू शकतो किंवा विलसुद्धा लावू शकतो, पण बाकीच्या 5 प्रोनाऊन्सना आपण शल लावू शकत नाही. सो सब्जेक्ट म्हणजे कर्ता अधिक शल ऑर will अधिक पुढे कुठचा शब्द येतोय सगळीकडे? हॅव. म्हणून तो सेम शब्द सगळीकडे. त्या हॅवच्या पुढे येत आहे बीन हा शब्द, तोही सगळीकडे सेम. त्याच्या पुढे गो हे मुख्य क्रियापद आणि त्या क्रियापदाला आपण ING लावतोय. ओके, अशी झाली रचना. कर्ता अधिक शल किंवा विल अधिक हॅव अधिक बीन अधिक V1 म्हणजेच क्रियापद मुख्य, पहिलं क्रियापद म्हणजे इथे ते गो आहे, त्या गोला आपण ING हा प्रत्यय लावला. अशी रचना आपली तयार झाली. आणि बराच वेळ ती क्रिया चालू आहे हे सांगण्यासाठी आपण ही रचना घेतो, म्हणून आपण तिथे लिहूया for a long time. For a long time ह्याचा अर्थ एखादी क्रिया जी बराच वेळ भविष्यकाळात चालू आहे, चालू असेल, ती क्रिया आपण ह्या काळातून किंवा ह्या रचनेतून ती सांगतो. ओके, फॉर एक्झाम्पल जर मला म्हणायचं असेल की उद्या कॉलेजला मी बराच वेळ जातच असेन, आता तेव्हा मी कसं म्हणेन? उद्या म्हणजे टुमॉरो, टुमॉरो I शल किंवा I will, I shall have been going कॉलेजला to college for a long time. बराच वेळ मी जातच असेन, म्हणजे प्रवासात मी बराच वेळ असेन अशा अर्थी म्हणताना आपण हे वाक्य वापरतो. रचना अशी करतो त्यावेळेला भविष्यकाळी. ओके, I think हे सगळं काही कळलं असेल. एक सेकंद मी बाजूला उभी आहेच, तुम्ही स्क्रीनशॉट काढायचं तर काढूच शकता. आज आपण फ्युचर टेन्सचे 4 प्रकार घेतले. सिम्पल फ्युचर टेन्स साधा भविष्यकाळ, फ्युचर कंटिन्युअस टेन्स चालू भविष्यकाळ, फ्युचर परफेक्ट टेन्स पूर्ण भविष्यकाळ आणि फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स चालू पूर्ण भविष्यकाळ. 2 क्रियापदांमध्ये वाक्य केली. पहिलं आहे टेक म्हणजे घेणे, take took taken, take took taken. दुसरं आहे गो म्हणजे जाणे, go went gone, go went gone.
पहिला सिम्पल जो आहे तो आपण जनरली भविष्यकाळात बोलताना म्हणून वापरतो. दुसरा कंटिन्युअस म्हणजे चालू काळ आहे, एका विशिष्ट वेळेला क्रिया चालू असेल भविष्यात तेव्हा वापरतो. तिसरा परफेक्ट म्हणजे पूर्ण काळ आहे, भविष्यात एखाद्या विशिष्ट वेळेपर्यंत क्रिया पूर्ण झाली आहे असं सांगण्यासाठी वापरतो. आणि चौथा चालू पूर्ण काळ आहे, तो एखादी क्रिया आधीपासून चालू झाली आहे, चालू आहे आणि अजूनही काही वेळ चालूच असणार आहे भविष्यात, असा अर्थ बराच वेळ क्रिया जी भविष्यात चालू असणार आहे अशासाठी आपण ते वापरतो. एखादी क्रिया भविष्यात बराच वेळ चालू असेल असं म्हणताना चौथा काळ वापरतो. असे हे चार प्रकार. मी आधी पण दोन व्हिडिओ अशाच पद्धतीने वर्तमान काळाचे आणि भूतकाळाचे केलेले आहेत, सेम ह्याच पद्धतीने. वर्तमान काळाला मी पार्ट 1 म्हटलं आहे, भूतकाळाचा जो हा व्हिडिओ आहे त्याला मी पार्ट 2 म्हटलं आहे आणि हा आज भविष्यकाळाचा व्हिडिओ जो केला आहे मी त्याला मी पार्ट 3 असं म्हणते आहे. खाली ह्या व्हिडिओच्या खाली या तिन्ही काळांवर एक लहान असाइनमेंट तुम्हाला मी सोडवायला देणार आहे आणि 2 दिवसानंतर माझ्या कमेंटमध्ये मी त्या असाइनमेंटची खरी उत्तरं, बरोबर उत्तरं देणार आहे. आपली आपली तुम्ही असाइनमेंट पहिल्यांदा सॉल्व करा 2 दिवसात आणि ती बनवून झाली, तुमची उत्तरं तुमची लिहून झाली की नंतर मी जी उत्तरं दिली असतील कमेंटमध्ये त्याच्याशी चेक करून पहा जमलं की नाही. I hope तुम्हाला निश्चित जमेल. All the best for that assignment आणि ऑल the best English छान बोलण्यासाठी. हे जर तुम्हाला बेसिक सगळं क्लिअर झालं तर इंग्लिश बोलणं खूप सोपं पडणार आहे. म्हणून हे तिन्ही व्हिडिओ पार्ट 1, पार्ट 2, पार्ट 3 परत परत पाहून चांगले मनात बसवा आणि त्यानुसार तुम्ही तुमची वाक्य बनवा, बोला. ॲक्च्युअली तुम्ही बोलायला लागा. जोपर्यंत तुम्ही बोलायला लागणार नाही, तोंडातून जोपर्यंत शब्द तुमच्या फुटणार नाहीत तोपर्यंत बोलणं जमणार कसं? बोलायला हवं, त्यासाठी निदान 10-15 मिनटं रोजची. तर निश्चित प्रयत्न करा आणि thank you very much for watching this video today. Bye.